ॲब्स कोर युनिस या युनिसेक्स जिमचं उद्घाटन करताना मला खूप आनंद होत आहे. ॲक्च्युली फिटनेस किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला स्वतः मी वर्कआउट चालू केल्यानंतर मला समजलं आणि मी डिसाईड केला, ह्याच्यात मी डेडिकेशन आणि इन्स्पायरिंग घेतलं आणि आपली पण स्वतःची एक जिम असावी या हेतूने मी खोपोलीत ॲब्स कोर या या आपली जिम चालू केली आहे.
सहकारी मित्र शाहनवाज पटेल, सन्माननीय आमचे ज्येष्ठ नेते इब्राहिम शेख पटेल यांचे चिरंजीव, यांनी ॲब्स कोर या जिमचं या ठिकाणी सुंदर असं उद्घाटन आज या ठिकाणी माझ्या हस्ते होत असताना खरं तर मी आल्यानंतरच शाहनवाजला म्हटलं की तू एक उत्तम डेव्हलपर्स आहे, पण तुला ही कल्पना कशी सुचली? सुंदर अशी फिटनेस जिम या ठिकाणी खोपोलीकरांसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. शाहनवाज हा अतिशय एक चांगला डेव्हलपर्स, एक चांगला तरुण मुलगा वडिलांचा. इब्राहिम शेठ पटेल यांनी या संपूर्ण खोपोली शहरासाठी आतापर्यंत राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठे योगदान त्यांचं सातत्याने आजही आहे. आणि शाहनवाज अतिशय संयमी असणारा हा माझा सहकारी नवनवीन कल्पना ह्या खोपोली शहरासाठी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न तो करत असतो. भव्य दिव्य अशी ही जिम खोपोलीकरांसाठी नव्याने माझ्या मते खोपोली शहरामध्ये पहिल्यांदाच अशी जिम आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळाली. ती शाहनवाज तुला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
तुम्ही तुमचा वर्कआउट चालू ठेवा. खेळ ही अशी गोष्ट आहे, तुम्ही जेव्हा पुढे जाल तेव्हा तुम्ही सगळ्या आजारापासून मात कराल. तुमचे बॉडीतले मसल्स तुमचे स्ट्रॉंग होतील and you will get you will get much more importance about your diet. You will get much more aware about of diet and everything else. So just I want to say that it's a small kind of awareness to all the kids and to all the people, just keep focus on your health and be healthy.